नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आजच्या विषयाचं टायटल तुम्ही वाचत असेल की शेकापचा मुखपत्र असलेला कृषीवलचा खोटारडेपणा उघड, शिंदे गटाचा आरोप. तर मित्रांनो, नक्की काय प्रकरण आहे? कृषीवलमध्ये एक बातमी आलेली आहे, ती बातमी पाहिलं तर तुम्हाला मी वाचून दाखवतो. तर मित्रांनो, बातमी अशी आहे, त्याचं टायटल असं आहे की क्रीडा संकुलाची होणार देखभाल दुरुस्ती, आमदार जयंत पाटील यांच्या मागणीची दखल. तर मित्रांनो, बातमी अशी आहे पुढे, क्रीडा मंत्र्याकडून दीड कोटी रुपये देण्याचे आश्वासन. अलिबाग येथील जिल्हा क्रीडा संकुलाच्या दुरावस्थेबद्दल आमदार जयंत पाटील यांनी मंगळवारी सभागृहात आवाज उठवला. संकुलाच्या दुरुस्तीसाठी निधी देण्याची मागणी केली, त्यानुसार निधीची तरतूद करण्यात येणार असल्याचे आश्वासन क्रीडा मंत्र्यांनी दिले. त्यामुळे लवकरच अलिबागमधील क्रीडा संकुलाची दुरुस्ती होणार आहे. अलिबाग तालुक्यातील नेहुली येथे अकरा एकर जागेवर क्रीडा संकुल बांधण्यात आले आहे. खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी खेळाचे मैदान, वसतिगृह, संरक्षण भिंत, विद्युतीकरण, क्रीडा साहित्य आदी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मात्र या क्रीडा संकुलाचा वापर निवडणुकांसाठी व कोविड केंद्रासाठी करण्यात आला आहे. या संकुलाची दुरवस्था झाली आहे. या परिसरात गवत वाढले आहे. विविध असून विविध खेळाचे साहित्य धूळ खात आहे. प्रेक्षक गॅलरी गॅलरी देखभाल दुरुस्ती वंचित आहे. त्यामुळे खेळाडू अनेक सुविधांपासून वंचित असल्याचे आमदार जयंत पाटील यांनी मंगळवारी विधान परिषदेतील सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. क्रीडा संकुलाच्या देखभाल दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजन समिती व अन्य शासनाच्या योजनाच्या मार्गाने दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करावा, तसेच जिल्ह्यातील अन्य क्रीडा संकुलाच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावे अशी मागणी आमदार जयंत पाटील यांनी केली होती. त्याच्या या मागणीला दुजोरा देत क्रीडा मंत्र्यांनी सांगितले की क्रीडा संकुलाचे नूतनीकरण करणे आवश्यक आहे, ज्याच्यामुळे संकुलाच्या अनुदान मर्यादेत वाढ होऊन या संकुलाच्या सुमारे दीड कोटी रुपये अनुदान दिले असे आश्वासन देण्यात आले. त्यासाठी लागणारे आडाखे अंदाजपत्रक तयार करण्याची कारवाई सुरू झालेली आहे. अनेक क्रीडा संकुलावर लक्ष आहे. आमदार जयंत पाटील यांनी संकुलातील रायगड जिल्ह्यातील क्रीडा संकुलासाठी योग्य जागा न मिळणे, अपुरा निधी यामुळे तालुका क्रीडा संकुलाच्या समस्या फेऱ्यात सापडलेले आहेत. आमदार जयंत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला, त्यावर क्रीडा मंत्र्यांनी पेन रोहा ते जाऊ द्या. त्याच्यानंतर क्रीडा प्रेमी खेळाडूंकडून आमदार जयंत पाटील यांचे अभिनंदन. रायगड जिल्ह्यातील क्रीडा जिल्हा क्रीडा संकुलाच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवल्याबद्दल सभागृहाच्या निदर्शन आणून दिले. त्याच्या प्रश्नावर गांभीर्याने विचार करून देण्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन क्रीडा मंत्र्यांनी आमदार जयंत पाटील यांनी खेळाडूंच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवल्याबद्दल खेळाडूंचे अभिनंदन करण्यात. अशा पद्धतीने कृषीवलच्या डिजिटल पोर्टलची ही बातमी तुम्ही वाचली. आणि आता आपण पुढे जाऊया की याला लगेच शिंदे गटाचे शिंदे गटाने यांना पोस्ट उत्तर दिलेलं आहे आणि हा पुरावा मी तुमच्या साईडला दाखवतोय, तुम्ही सुद्धा वाचा बघू शकता माझ्यासोबत. शेकापचं मुखपत्र असलेला हा घ्या पुरावा, हा घ्या पुरावा. शेकापचं मुखपत्र असलेला कृषीवलचा खोटारडेपणा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याच मागणीमुळे नामदार श्री संजय बनसोडे यांच्या क्रीडा संकुलाची दुरुस्ती दहा कोटी रुपयाचा प्रस्ताव मला मंजुरी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्यासमोर मी हा आमदार महेंद्र दळवी यांच्या लेटर हेडवर त्यांनी नामदार बनसोडे मंत्री क्रीडा मंत्री युवक कल्याण यांना मंजूर केलेले आहे, ते तुम्हाला वाचून दाखवतो. महाराष्ट्र शासनाच्या विविध क्रीडाविषयक धोरणांतर्गत येथे संकुल मंजूर करून दहा कोटी रुपये मिळावे. अलिबाग येथे संकुल दहा कोटी रुपये मिळावे. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विषयक धोरणांतर्गत तालुका येथे क्रीडा संकुल सदर करण्याचे काम आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी युवकांच्या खेळात नैपुण्य प्राप्त करण्याची बंदी उपलब्ध व्हाव्यास, बौद्धिक प्रगतीसोबत शारीरिक प्रगती याची यादी क्रीडा क्षेत्रात खेळाडूंना नावलौकिक प्राप्त करते, असं तसं काहीतरी त्यांनी याकरता मागणी केलेली आहे. तरी अलिबाग तालुक्यातील क्रीडा संकुलासाठी दहा कोटी रुपये इतका निधी मंजूर करा. तर दळवी यांनी यांच्या लेटर हेडवर बनसोडे यांना लिहिलेलं पत्र. त्याच्यानंतर राजा केणी हे शिंदे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख आहेत, त्यांची एक पोस्ट इथे व्हायरल होत आहे, ती तुम्हाला मी वाचून दाखवतो. जिल्हा क्रीडा संकुलचे श्रेय लाटण्याचा शेकापचा केवळ प्रयत्न राजाबाई केणी यांनी केला उघड. आमदार महेंद्र दळवी यांनी क्रीडा मंत्र्यांना दिलेल्या पत्रातून खरे काय ते समोर आहे. जिल्हा प्रमुख राजा केणी शेकापचे श्रेय लाटण्याचे खोटे तंत्र जनतेसमोर एका पत्रातून उघड झाले. दिनांक एकवीस दिनांक महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू असताना अलिबाग मुरुड व रोहाकरिता विविध प्रश्न आणि जनतेच्या मागण्यासंदर्भात अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आक्रमकरित्या मुद्देसूद प्रश्न उपस्थित करून आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी भरघोस निधी शासनाकडून आणत असल्याचे समग्र मतदारसंघ व जिल्ह्याने पाहिले आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी अनेक ठिकाणी विकास कामांसाठी भरघोस निधी मिळून तात्काळ विकास या धोरणातून विकास कामांचा सपाटा लावला असून मतदारसंघात सर्वत्र हाताळून ते शंभर कोटी शंभर टक्के सोडवताना दिसत. त्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांची वाढती लोकप्रियता व लोकसंपर्क पाहून येत्या विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस ला महेंद्र दळवी या क्रियाशील व्यक्तिमत्वाचा आम्ही आमदार करणार हे मतदारसंघाच्या जनतेने ठरवलं आहे. त्यामुळे शेकापला आता कोणत्या मुद्द्यावर अजेंडा विकास काम उरलेलीच नसल्याने आता काही काळापूर्वी शेकाप आमदार महेंद्र दळवी यांनी मंजूर केलेल्या विकास कामाचा श्रेय लाटण्याचा केवळ प्रयत्न करताना दिसत आहे. शेकापचे मुखपृष्ठ असलेल्या कृषीमधून अलिबाग येथील क्रीडा संकुलासाठीचा श्रेय लाटून बावड्या उठवण्याचा प्रयत्न आमदार महेंद्र दळवी यांच्या जनतेसमोर उघड करण्याच्या पत्रातून फसला. वास्तविक शेकापने याबाबत एवढ्या वर्षात कोणतेही प्रयत्न न करता फक्त जनतेच्या नजरेत धुळफेक करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सुज्ञ जनतेसमोर हे उघड आहे. दरम्यान जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्यावेळी पत्रकारांनी याबाबत चर्चा केली असता आमदार महेंद्र दळवी यांनी क्रीडा मंत्र्यांनी केलेली विनंती पत्राची प्रत पत्रकारांना दाखवली. थोडक्यात म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या खेलो क्रीडा धोरण विकास अंतर्गत जिल्हा रायगडचे मुख्य ठिकाण असलेले अलिबाग येथे तालुक्यातील जिल्ह्यातील गुणवंत खेळाडूंना क्रीडा क्षेत्रात प्रगती करून जिल्हा व अन्य पातळीवर खेळ नैपुण्य मिळावा याकरता दहा शासनाकडून दहा वर्षापूर्वी अलिबाग येथे क्रीडा संकुलाची उभारणी केली होती, परंतु ते कोणत्याही प्रकारचे खेळ महत्त्वाचे आयोजन करण्यात झालेले दिसले नाही. त्यानंतर दोन वर्षापूर्वी झालेल्या निसर्ग व चक्रीवादळाचा फटका या क्रीडा संकुलाला बसून त्याचे अतोनात नुकसान झालेले आहे दिसत आहे. त्याच्यामुळे कोरोनाच्या काळात त्या संकुलाची तोडफोड करून या ठिकाणी कोविड सेंटरची उभारणी सुद्धा करण्यात आली होती. याची डागडुजी करून स्थानिक गुणवंत खेळाडूंनी खेळाडूंनी सराव करताना यावा इतकेच नव्हे तर खेळा करता सुद्धा प्रोत्साहित मिळावा यासाठी शासनाकडून शासनाकडून मित्रांनो सराव अडचण निर्माण होताना दिसतात. अशा वेळी सराव करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करा. इंडोर स्टेडियम बांधल्यास त्यांना सराव करणे सोयीचे ठरेल अशा जे पत्रावर क्रीडा मंत्र्यांनी लिहिले असता त्यांनी दहा कोटीचा निधी मंजूर करण्यात नमूद असून शेकापच्या जयंत पाटील आपले पक्षाचे अस्तित्व टिकावे यासाठी केवळ धडपड करता दिसत आहे. सदर पत्रावर महाराष्ट्र राज्य क्रीडा मंडळाचे मंजुरी चे सुद्धा उल्लेख आहे. मागील अनेक वर्षापासून शेकापचा आमदार असताना हा प्रश्न शेकापला दिसला नाही, परंतु आमदार महेंद्र दळवी यांनी या प्रयत्नात शेकाप यांचा श्रेय लाटण्याचं उघडपण दिसत आहे. जर शेकापांनी ह्यासाठी प्रयत्न केले असेल, त्यांनी म्हणणे असेल तर त्यांचा पुरावा जनतेसमोर पत्रकारावर सादर करावा असे जिल्हा प्रमुखांनी राजाबाई राजा केणी यांनी शेकाप नेत्यांना केला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे सध्या वाद प्रतिवाद आपल्याला पाहायला मिळत आहे. शेकापाचं म्हणणं आहे की या क्रीडा संकुलासाठी दीड कोटी रुपयाचा मला वाटते डागडुगीसाठी देखभाल दुरुस्तीसाठी खर्च करण्यात आलेला करण्यासंदर्भात मागणी केली असता ते क्रीडा मंत्र्यांनी मंजूर केलेला आहे. तशा पद्धतीची एक कृषीमध्ये बातमी आहे. आणि राजा केणी यांचं असं म्हणणं आहे की ह्यासाठी आम्ही प्रयत्न केले असून हा निधी आम्ही आणलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या हेव्या दाव्यांमध्ये एक छोटीशी बातमी तुमच्या समोर आणून नक्की कोण खरं आहे कोण खोटं आहे हे दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न माझ्यासारख्या सर्वसामान्य पत्रकाराकडून मी केला. मला जास्त याच्यामध्ये काही सांगायचं नाही, याच्यामध्ये विश्लेषण करायचं नाही. सगळे मी पुरावे दावे प्रतिदावे वाचून दाखवल्यामुळे तुमच्या लक्षात आले असेल, त्याच्यामुळे माझ्या विश्लेषणाची इथे काही आवश्यकता वाटत नाही. येणाऱ्या कार्यकालामध्ये दोन हजार चोवीस मध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये इथे तीस पेक्षा अधिक अलिबाग ग्रामपंचायतीच्या ग्राम अलिबाग तालुक्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि मागील तीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकाच्या तोंडावर कशा पद्धतीने आपल्याला विकास कामांचं श्रेय वाटून आम्ही जनतेसाठी काय करतोय हे दाखवण्यासाठी सर्व राजकीय पक्षाचे नेते प्रयत्न करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून ह्या दोन्ही पक्षांनी केलेले प्रयत्न आहेत. ह्याच्यामध्ये कोण खरा कोण खोटा हे जनता ठरवेल. आपण फक्त पत्रकार या नात्याने फक्त त्या गोष्टी जनतेसमोर मांडत असतो. एवढंच मी इथं काम केलेलं आहे मित्रांनो. एक छोटीशी बातमी माझ्यापर्यंत मिळाली आली, ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला आघातच वाटलं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवला. इथेच थांबतो. जर का लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.